रूढी परंपरेप्रमाणे दरवर्षी आम्ही नेहमीच अष्टमीला भवानी देवीच्या दर्शनाला येतो, तर वेळी देखील येतो आम्ही. अष्टमीला इथं येऊन देवीची पूजा करून देवीकडं यावर्षी एक साकड घातली की सध्याची झालेली पूर परिस्थिती, पूरग्रस्त लोक यांना जास्तीत जास्त त्यांच्या संकटाला सामोरे जाण्याकरता त्यांना शक्ती द्यावी. आणि स्वतः आम्ही तर या वर्षापासून जो शाही दसरा होता त्याचं संपूर्ण रद्द करण्यात आलं आणि त्याचा जो काय खर्च असेल तो आणि व्यक्तिशः आमच्या वतीने जी काय जे पूरग्रस्त आहेत, ज्यांची मोठ्या प्रमाणात ती पशुहानी झाली, त्या ठिकाणी अनेक लोक दुर्दैवाने मृत्युमुखी गेले, त्या सगळ्यांना सामोरे जायला देवीने त्यांना शक्ती द्यावी. आणि आम्ही आमच्या परीने जेवढी काय मदत करता येईल सढळ हाताने आम्ही करणारच आहोत. माझं एक आव्हान आहे की अशा संकटाच्या प्रसंगी प्रत्येकाने स्वतःची नैतिक जबाबदारी समजून प्रत्येकाने आपापल्या परीने जेवढं होता येईल तेवढं या संपूर्ण पूरग्रस्त लोकांना मदत करावी. कारण हे बोलत असताना आज त्यांच्यावरती जे एवढं मोठं संकट आलं आहे, निर्माण झालं, ईश्वरचरणी प्रार्थना करतो की त्यांना त्यातनं त्यांना जास्तीत जास्त शक्ती द्यावी आणि आशीर्वाद तर आपण कोणी देऊ शकत नाही, पण निश्चितपणे आपल्या मदतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त त्यांना मदत करणं एवढंच एक आपलं कर्तव्य समजून प्रत्येकाने त्याला त्याला आपापल्या परिस्थितीप्रमाणे जे काय होईल फुलाची पाकळी सरळ हाताने मदत करावी, एवढा या प्रसंगी विनम्रपणे सर्व केवळ या जिल्ह्यातल्या तर सर्व देशातल्या लोकांना, या महाराष्ट्रातल्या लोकांना सर्वांना विनम्र आवाहन करतो. आणि अशा प्रसंगाला आज दुर्दैवाने त्यांना सामोरे जावं लागलं. उद्या हे संकट देवाच्या कृपेने कोणावरही येऊ नका. असं जेव्हा संकट जेव्हा निर्माण होतं त्यावेळेस एक संघ आपलं कर्तव्य आपण सर्वांनी असं आपण त्यांच्या जर ठिकाणी असतो आपल्याला सुद्धा एक अपेक्षा असते की अडचणीच्या काळात आपल्याला मदत हात द्यावा. त्याचप्रमाणे आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त सढळ हाताने मदत करावी एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आज दसऱ्याच्या विजयदशमीच्या आपल्या सर्वांना जरी एक दोन दिवस म्हणजे उद्या 2 दिवस असले तरी आजच आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो की जास्तीत जास्त आपल्या सर्वांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी, जास्तीत जास्त आपलं कुटुंब सुखात राहावं, त्यांचं जास्तीत जास्त प्रगती. फार मोठे जे तरुण आहेत मोठ्या प्रमाणावरती मोठे त्यांनी त्यांच्या आयुष्यात त्यांनी छान गाठलं पाहिजे. आणि त्याकरता कुठल्याही कुठल्याही परिस्थितीत जी जी म्हणून काय माझ्याकडनं आपल्याला अपेक्षा असेल, शैक्षणिक असेल किंवा इतर काही जे असेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही एवढं या प्रसंगी मी आपल्याला वचन देतो. नेहमी.